पालघरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील भात शेतीला मोठ्या प्रमाणावर फटका बसला असून हजारो हेक्टरवरील भात शेती जमीनदोस्त झाली आहे. मुसळधार पावसाने जिल्ह्यातील भात शेतीला झोडपून काढलं असून पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेंद्र गावित यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत काही महसूल विभागाचे अधिकारी देखील पाहणीसाठी आले असून सरकारने मागील तीन वर्षात झालेल्या नुकसानीची भरपाई दिली नसल्याचं सांगत आमदार गावित यांनी सरकारलाच घरचा आहेर दिला. मराठवाडा आणि विदर्भाप्रमाणे पालघरला देखील शासनाच्या मदतीची अपेक्षा असल्याचं यावेळी गावित यांच्याकडून सांगण्यात आलं.
माझी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्र्यांकडे माझी मागणी राहील की जो अतिवृष्टीमुळे जे नुकसान विदर्भ मराठवाड्यात झालेलं आहे, त्याच पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने आपण नुकसान भरपाई देणार आहात, तशीच नुकसान भरपाई या कोकणामधले सुद्धा इथे शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाई दिली पाहिजे. इथली जी शेती आहे ती काय माहिती की अर्धा एकर आहे, एक एकर आहे, दीड एकर आहे, दोन एकर आहे, अशावरती या भागातला सामान्य माणूस, गरीबातला गरीब माणूस हा त्या शेती व्यवसाय करत असल्यामुळे त्याला त्या ठिकाणी नुकसान भरपाई जरी पन्नास हेक्टरी जरी दिली तरी सुद्धा ती तुटपुंजी होणार, कारण त्याची जमिनीची जमिनीचे क्षेत्रफळ हे कमी असल्यामुळे त्याला मिळणारं जे आपलं क्षेत्रफळ ते हेक्टरीमध्ये बसत नाही, ते गुंठ्यामध्ये बसत आहे. आणि म्हणून त्याला मराठवाडा आणि विदर्भाला जे काही नुकसान भरपाई आहे त्यापेक्षा चांगली नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात यावी, अशी मी मुख्यमंत्री आणि म्हणजे शासनाकडे मी या ठिकाणी मी मागणी करतो.